खळ निंदका मनी सत्य न्याय दिसू दे, मतभेद नसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे होतं की नाही? आता हे राहिलं नाही हो. आता एकच जॉनी जॉनी येस पप्पा आणि इटिंग शुगर. त्या पप्पाला सुद्धा शुगर झाली पण लेकर सुधारणार. हा, लेकर सुधारणार का? तर या वाङ्मयामध्ये चिला बाबा दम नाही. हे जे वाङ्मय नाही जॉनी जॉनी हे वाङ्मय, या याच्यात दम नाही. त्या तुकडोजीदास महाराजांच्या वाङ्मयामध्ये काय दम आहे, दम. हा, या संत परंपरेच्या वाङ्मयामध्ये दम आहे, म्हणून त्याचा परिणाम लोकांवर लवकर होतो. या जॉनी जॉनीचा परिणाम होणार नाही. परिणामात्मक भूमिका आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे, परिणाम त्याचा झाला पाहिजे. तसं त्या काळामध्ये हे शिकवलं जायचं, आता हे शिकवलं जात नाही. या जगामध्ये ही माणसं दिसतात काय, त्या तुकडोजीदास महाराजांचं वाङ्मय. या जगामध्ये कोट्यावधी माणसं आहेत, बारीक ऐका म्हणजे लक्षात येईल. या जगामध्ये कोट्यावधी माणसं आहेत, पण या माणसातला माणूस हरवलाय, तो माणूसच सापडाना लोकांना. देव म्हणतो या जगामध्ये मी कोट्यावधी माणसं निर्माण केलेत, पण मला साधा एक माणूस सापडा नाही. सगळे लोक देवाकडे जातात, देवा आम्हाला खुशाल ठेव, देवा आम्हाला समाधानी ठेव, देवा आम्हाला सुखी ठेव. देव म्हणतो मी तुम्हाला सुखी ठेवतो, समाधानी ठेवतो, आनंद ठेवतो, पण तुझ्यात माणूसच दिसेना मला, तर तुला सुखी कसं ठेवावं? सुखी माणूस होतोय का जनावर होतंय? बोला की. आनंद हा? तुझ्यात माणूसच राहिला नाही तर तुला काय? अरे देवाला प्रश्न पडलाय सध्या. त्या तुकडोजीदास महाराजांचं एक पद आहे, देवाला असा प्रश्न पडला, या जगात कोट्यवधी माणसं आहेत पण मला माणूस सापडाना. त्या माणसाची भीक तो देव मागतोय. माणूस द्या मज माणूस द्या, ही भीक मागता प्रभू दिसला हो प्रभू दिसला. इको द्या. लोक दर्शनासाठी जाती देव दिसावा म्हणून या, पण देव म्हणे मज माणूस न दिसे, अजब तमाशा हा कसला हो हा कसला. माणूस द्या मज माणूस द्या, ही भीक मागता प्रभू दिसला हो प्रभू दिसला. या जगात कोट्यावधी माणसं आहेत पण साधा माणूस सापडायला तयार नाही. का? तर याचं एकच कारण आहे, फक्त निर्वैरता या माणसामध्ये नाही, म्हणून याच्यातली माणुसकीच हरवली. माणूस त्याच वेळेस होतोय त्या माणसाचं काय वृत्ती शून्य अवस्थेवर माणूस गेला की नाही, मग मला वाटतं तो माणसाच्या माणूस म्हणून तो प्रवास करायला सुरुवात करतो. या जगामध्ये भरपूर माणसं आहेत, पण देव म्हणतो मला माणूस पाहायला मिळत नाही. का? तर या माणसाच्या अंतकरणातला भेद एकदा का भेद गेला ना, तुका म्हणे भेदाभेद आणि गेला वाद खंडोनी.
गेला वाद खंडोनी.
ही अशी अवस्था तुकोबाराय म्हणतात. वाद खंडल्याच्या नंतर होतंय काय, तर वाद खंडन झालं की त्याच्या पुढं काय म्हटले, त्याच्या पुढंच आनंद आहे, त्याच्या पुढंच देव आहे. तुम्हाला जर देवानं आपला स्वीकार करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर काय करावं लागेल? अभंगाचं पहिलं चरण.
निरवैर व्हावे सर्व भूतासवे, निरवैर व्हावे सर्व भूतासवे, वैर व्हावे निरवैर व्हावे सर्व भूतासवे, निरवैर व्हावे सर्व भूतासवे. हे साधना बरवे हेची एका, साधना बरवे हेची एका, साधना बरवे हेची एका, करीत अंगीकार करी नारायण, करीत अंगीकार करी नारायण.
वा वा वा. याला काय म्हणतात माहिती का? आमच्या बीडच्या त्याला ज्ञानबाची मेक म्हणतात. कोणाची? पाठीमागच्याला काही मेळच नाही लागला पाहिजे, का नाही? आणि मला वाटतं हे जे भांडवल आहे ना, या या ज्या चाली आहेत ना बाबा श्यामसुंदर महाराज, या चाली आता लोप पावत चालल्या. हे याला जोड चाली म्हणतात. कोणत्या चाली म्हणतात? या जोड चाली. या जोड चाली सध्या फक्त फडकड्याकरच आपल्याला पाहायला मिळत. हा, या आता आता आई माझी मायेचा हे असलाच कुठाना चालू झालाय सध्या, आहे का? हा, वारकरी चाली ज्या आहेत ना, वारकरी ज्याला खजिना आपण म्हणतोय, हे तुकाराम महाराज उगत म्हणले नाही, तुका म्हणे येथे भजन प्रमाण. आणि काय थोरपण जाळायचे, तुम्ही किती श्रीमंत आहेत, किती विद्वान आहेत, याला कुणी खात नाही.
जाळावे ते
तुमच्याजवळ भजन किती आहे? भजन म्हणजे काय? तर भजन या शब्दाचाच अर्थ आहे भक्ती. काय अर्थ आहे? भक्ती. आणि ती भक्ती कशी करावी? तर यांना सांगितलं निर्वैर व्हावे,
सर्वता सवे
एक जणासोबत नाही, सर्व भूतासवे. एवढंच एक उत्तम साधन आहे, साधन बरवे हेची एक एकच साधन आहे. तुम्हाला जर त्या साध्यापर्यंत जायचं असेल, देवानं जर आपला स्वीकार करावा असं जर वाटत असेल, तर दुसऱ्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये काय नाही आलं पाहिजे? प्रेम आलं नाही पाहिजे. काय नाही आलं पाहिजे? द्वेष आला नाही पाहिजे, तिरस्कार आला नाही पाहिजे. समोरच्या बद्दल जोपर्यंत अंतःकरणात प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत आपण किलोचा टाळ छटाकावर जरी आणला तरी काही उपयोग होणार नाही. हा,
मत्सराचा ठाव शरीर नसावा, मत्सराचा ठाव शरीर नसावा, मत्सराचा ठाव शरीर नसावा, मत्सराचा ठाव शरीर नसावा.
वा वा.
लाभे विन जीवा, लाभे विन जीवा दुःख देतो, मत्सराचा ठाव शरीर नसावा, मत्सराचा ठाव शरीर नसावा, लाभे
मत्सराचा ठाव नसा. किती गोड प्रमाण आहे. मत्सराचा ठाव कुठं नसावा म्हणले?
शरीरी नसावा, लाभे विन जीवा दुःख देतो.
शरीरी नसावा. लाभे विन जीवा दुःख देत. म्हणजे निर्मत्सर आपलं जीवन असावं. कसं जीवन असावं? निर्मत्सर नाही बरं, निर्मत्सर नाही, निर्मत्सर. हा म्हणजे दुसऱ्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये थोडा सुद्धा द्वेष नसावा, आपलं असं जीवन असावं. आणि हे काय एकदा महाराजांचं एक प्रमाण आहे बघा, नाही निर्मळ जीवन आणि काय करील साबण?
काय करेल साबण?
<laughs> जर तुमचं जीवनच जर निर्मळ नसेल तर किती जरी ऋण साबणीने जरी धुतला काय उपयोग आहे? आतूनच चांगला नाही, वरून धुवून काय फायदा आहे? वरून धुवायचं नको, माणूस धुतल्याला कुठून पाहिजे? बोला बोला बोला, आतून धुत, अंतःकरणातून धुतलेला पाहिजे. आणि एकदा का अंतःकरण धुतलं की देव लांब नाही.
येऊन गोपाळ राहे तेथे,
येऊन असं
येऊन गोपाळ राहे तेथे,
वा वा येऊन गोपाळ राय ते ते
येवणी गोपाळ राय तेथे, येवणी गोपाळ
असं
हे तुका म्हणे चित्ता करा रे निर्माण, हे तुका म्हणे चित्त करा रे निर्माण. हा येऊन गोपाळ राहे तेथे, येऊन गोपाळ राहे तेथे.
येऊन
येवणी गोपाळ येवणी गोपाळ
राहे ते ते राहे ते ते कोठे कोठे येऊन गोपाळ राहे ते ते. पण कधी त्याला काय करावं लागेल म्हणले? काय करावं लागेल? गोपाळ आपल्या अंतःकरणामध्ये येऊन राहावा याच्याकरता काय करावं लागेल? महाराज म्हणले तुका म्हणे चित्त करारे निर्मळ. आणि एकदा का चित्त तुमचं निर्मळ झालं तरच तुमचा भगवान परमात्मा असं
कार आ तरीच अंगीकार
करील नारायण.
हरी नारायण.
तरीच अंगीकार.
आ.
करे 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 नारायण.
आ तरीच अंगीकार.